तो बोलला नाही, तिने फुटबॉल खेळलाय. लोक कधी काय कोणाला विचारतील काय सांगता येत नाही. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर असतात, आणि काही विनोद असे असतात लोक आठवून आठवून सकाळी बाथरूम मध्ये एकटेच हसतात. काल मी पुण्यात होतो. पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, एवढे हुशार आहेत, त्यांना विनोद कळाला नाही ते येऊन मागे विचारतात,
काय बोलला परत बोल.
तुम्ही सगळे हुशार सुज्ञ प्रेक्षक बसला आहात, तुम्हाला एक विनोद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला जर कळाला आणि आवडला तर टाळ्यांची अपेक्षा आहे, कळाला नाही तर घरी जाऊन विचार करा की जॉनी रावतने काय विनोद सांगितला, आठवा आणि सकाळी कदाचित तुम्हाला कळेल. दादा कोंडके आणि निळू फुले. दादा कोंडके आणि निळू फुले चुकून एकदा बायकांच्या पार्टीत गेले आणि पहिल्यांदा बायकांच्या पार्टीत गेल्यानंतर दादांची खट्याळ सवयी सवयीप्रमाणे एका सुंदर बाईला पाहिल्यावर दादा निळू फुलेंना म्हणाले,
निळू भाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना, झुमके त्या मायला ते कुणी दिलं माहित आहे? नाही दिलं मी. आणि या बाईने जी नाकामध्ये नथ घातली, अ ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने जी अंगावर कोरी करतरी साडी नेसली, त्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळू भाऊ दादांना हळूच म्हणाले,
पण हे दादा, तुला हे माहिती का, या बाईच्या हातामध्ये जे मूल आहे.
फार हुशार प्रेक्षक आहेत तुम्ही, एवढे लांब बसला तुमच्या हसण्याचा आवाज येत नाही, पण निदान थोडासा टाळ्या वाजल्या ना तर मला असं जाणवेल की तुम्ही मला ऐकताय. फार बरं वाटतंय, तुम्ही हसताय, एन्जॉय करताय. पण मध्यंतरी एक काळ असा आला होता ज्या काळात कुणी माणूस घरातनं बाहेर पडत नव्हता, पण आपले महेश दादा त्या काळी लोकांची मदत करत होते, घराच्या बाहेर पडले होते. तो काळ होता कोरोनाचा, फार भयानक काळ होता. कलाकारांची मदत केली, प्रत्येकांची मदत केली, हे फार मोठी गोष्ट आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. कोरोना काळामध्ये मी काय काय टिपलंय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. कोरोना काळामध्ये प्रत्येक माणूस प्रत्येक माणूस डॉक्टर झाला होता. प्रत्येक जण प्रत्येकाला सल्ला द्यायचा, प्रत्येक जण, तुम्ही पण दिला असेल. प्रत्येक.
हम्म, कितने आदमी थे? वो दो और तुम तीन, फिर भी खाली हाथ. क्या समझ के आए थे? सरदार खुश होगा, शाबाशी देगा. अरे ओ सांबा, कितना इनाम रखे है रे सरकार हम पर. <laughs> सुना सुना, पूरे पचास हजार. और ये इनाम इसलिए, यहां से पचास पचास कोस दूर जब रात को गांव में बच्चा रोता है तो मां कहती है बेटे सो जा, नहीं तो गब्बर आ जाएगा. और इन तीन हरामजादों ने गब्बर का नाम पूरा मिट्टी में मिला दिया.
मी शोले चित्रपट काढला. माझा शोले मधला गब्बर थोडासा विनोदी आहे. त्याची एंट्री कशी होते आणि हा गब्बर लोकांना फार आवडला, घराघरात पोचला. जाता जाता तुमच्यासमोर सादर करतोय गब्बर सिंग. त्यानंतर एक असा आयटम सादर करेन जो झी मराठीच्या हास्य सम्राटमध्ये सादर केला आणि त्यामुळे लोक मला ओळखायला लागले. आधी सादर करतोय गब्बर सिंग ओरिजिनल गब्बर, नंतर आगरी शोलेमधला गब्बर. हम्म, किती माणसं होती रे? अरे ज्याला बोल ना, किती होती? शेठ दोन. ती दोन ना तुम्ही ती तरी हलवी त्याला काय वाटलं रे? हात मी दिले गब्बर खुश होईल, खावाला तांदळाची भाकर देईल, पिवाला तांदळाची दारू देईल. राणे जाओ. गब्बरच्या नावाची वाट लावून ना तुम्ही. सांबा, ए सांबा, आला खपला का रे यो सांबा? हो, पोलिसांनी मला पकडण्यासाठी किती दिरके लावले सांगेल ना शेठ. एक पण दिरके ना तुमच्यावर. फुकट तर तुम्ही तुमची पब्लिक सिटी करा ना, आमची सिटी वाजवता. अरे कणाला माझी माणसांसमोर इज्जत घालवता. बोला काहीतरी बोल. चाल सव्वा रुपये ना मग शेठ तुझ्यावर. बघला अख्खी सव्वा रुपयाची नोट बोल ना, ती कशासाठी बोला ना, कशासाठी? जेव्हा रातचे पोरले तर आईस के बोलते, बाला गपझोप गपझोप गपझोप, गब्बरेला तर तुला काही नाही, तू गप झोपशील तर माझी वाट लावली नाही. तीन जणांनी गब्बरच्या नावाची वाट लावली. याचा दंड मिळेल, शंभर टक्के मिळेल, हंड्रेड पर्सेंट मिळेल. हा थू. शेठ जरा माणसं बघून थुका, सगळी थुकी कपड्या उडत. जाऊ दे चल. कुठे रे माझी एके फॉर्टी सेवन? ए ज्याला करगोट्या नारकली वाटत. ज्याला आईशीला सांगला होता लहानपणी, अरे करगोटा बांधू नको, जावणी टाईट व्हायला लागले. जाऊ दे. काल्या किती गोल्या आहेत तुझ्या बंदुकीत? शेठ मला माहित नाही. अरे बाबा बंदूक तुझी आहे ना, स गोल्याची आहे ना, मग बोला सहा गोल्या आहेत. चल सात गोल्या आहेत. गोल्या सहा.
माणसा तीन गणित चुकले, साफ गणित चुकले. त्याने सांगत होतो शेठ शालेंचा चुकला ना तुझं गणित, थांब आता गणित सोडवता. मी काय करता, तीन गोळ्या टाकायला उडवता. आता मी याची चक्री फिरवता, गारा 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 गारा, खारून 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 खारून, खिबीर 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 खिबीर. आता कंच्या बोकान कंची गोली मला काही नाही माहित. Thank you, धन्यवाद धन्यवाद.